ठाण्यात उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर झळकले असून ठाण्यातील टेंभी नाका परिसरात लावण्यात आलेलं बॅनर हे वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी कमॉन किल मी असा उल्लेख भाषणात केला होता. कमॉन किल मी ऐवजी कमॉन सेव्ह मी म्हणाला असता तर शिंदे साहेब मदतीला आले असते असा बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय.
अतिक्रमण विभागाची गाडी आली होती, त्यांनी आम्हाला विचारणा केली, तर आम्ही एवढंच सांगितलं त्यांना की म्हस्के साहेब म्हणाले, त्यांनी एवढंच सांगितलं आम्हाला की जी स्टेटमेंट ऑफिशियली ह्या लोकांनी जे टी व्हीवर दिलं आहे, ऑफिशियली त्यांच्या भाषणांमध्ये दिलं आहे, त्याचंच आम्ही त्याचंच आम्ही एक लोकांना समजण्यासाठीचं की बाबा नक्की ते स्टेटमेंट काय आहे, ते स्टेटमेंट लोकांना काय आहे ते समजण्यासाठी आम्ही हा बॅनर इथे लावलेला आहे. त्यामुळे आम्ही कुठलंही अनधिकृत काम केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर केला आहे.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रात येत्या काही महिन्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका होणार असल्याची शक्यता आहे. यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. या निवडणुकाबाबत आमदार संजय पुराम यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टी हा मजबूत पक्ष आहे. सालेकसा नगर पंचायतीत शंभर टक्के आमचेच उमेदवार निवडून येणार आहेत. तसेच आमगाव नगर परिषद बाबतीत कोर्टात विषय प्रलंबित असला तरी निवडणूक लागलीच आम्ही भाजप उमेदवारांचेच विजय सुनिश्चित करू. युतीबाबत विचारले असता संजय पुराम यांनी स्पष्ट केलंय की सध्याच्या घडीला भाजप, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गटाची युती आहे. मात्र निवडणुकीत युती करायची की नाही हे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना जाणून आणि पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार ठरवलं जाईल.
आमदार साहेब, काय सांगणार, येत्या काही महिन्यात अ, नगरपंचायत नगरपरिषदची निवडणूक लागणार आहे. आपल्या या मतदारसंघात दोन अ, नगरपरिषद नगरपंचायत आहेत, कशा प्रकारची तयारी सुरू आहे?
निश्चितच गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं नगरपंचायत सालेकसाला होता. आमगावला प्रशासक असल्यामुळे तिथला नगर परिषद होऊ शकला नाही, पण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनिशी भारतीय जनता पक्ष आपला उमेदवार तिथे उभा करेल आणि निवडून आणेल.
अ, आपली काय युती राहणार?
पक्षश्रेष्ठींचा जो आदेश असेल त्यानुसारच बाकी निर्णय होतील.
अ, कार्यकर्त्याची भावना काय आहे?
कार्यकर्त्यांचा भावना असा आहे की बा आपला भारतीय जनता पक्ष आमगाव विधानसभेमध्ये खूप मजबूत आहे आणि त्याच्यामुळे आपण स्वतंत्र जरी लढलो तरी देखील नगरपंचायत आमगावमध्ये आणि सालेकसा नगरपंचायतमध्ये आपण निवडून येऊ शकतो.
अ,
अकोला शहरातल्या जिल्हा क्रीडा परिसरात असलेल्या जलतरण तलावावर मास्टर पॉवर स्विमिंग क्लब तर्फे जलस्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या जलतरण स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं असून यामध्ये जिल्ह्यातील तीनशेच्या वर स्पर्धकांनी भाग घेतला आहे.
टाळ मृदंगाच्या गजरात आणि माऊलीच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्याहून सासवडकडे रवाना झाली असून पुणे ते सासवड हा सर्वात मोठा टप्पा मानला जातोय, कारण हा टप्पा सासवडच्या नागमोडी वाटा अवघड दिवे घाटसर करावा लागतो. त्याआधी पालखी वडकी नाला या ठिकाणी विसावा घेते. वडकी ग्रामस्थांनी वडकी नाला विसावा स्थळ सज्ज करण्यात आले. ज्या ठिकाणी पादुका ठेवल्या जातात ते विसावा स्थळ फुलांनी सजवण्यात आले. या ठिकाणी वारकरी यात्रेकरूसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ग्रामस्थांना दर्शन घेण्यासाठी दर्शन रांग बॅराकेट्स लावण्यात आले आहेत. महिलांसाठी देखील सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूच्या परिसरातील दुरुस्तीसाठी आणि इतर काही कामे होईपर्यंत आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परिसरात पर्यटकांची बंदी घालण्यात आली आहे. यावर माजी आमदार वैभव नाईक यांनी टीका करत छत्रपतीचे किल्ले वर्षानुवर्ष आहेत तसेच आहेत. शंभर कोटी खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलाय. मात्र मागील घटनेप्रमाणे याही पुतळ्याच्या बाजूचा परिसर कोसळेल की काय म्हणून ही बंदी आणली आहे की काय अशी टीका वैभव नाईक यांनी केली. या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी पडताळणी केली पाहिजे, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही केली पाहिजे अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली.
परिसर काही दिवसापूर्वी खचला गेला होता. आज जे काम सार्वजनिक विभागाने केलं आहे त्या सार्वजनिक विभागाच्या कामा विभागावर च्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही, हे आता बावीस जूनपासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे. कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे, समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही. परंतु जो शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्यावेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये. आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले वर्षानुवर्ष टिकत आहेत आणि शंभर वर्ष आयुष्य असलेल्या असलेले मुख्यमंत्री, इथले सगळे मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य शंभर वर्ष आहे, तरी पण या पुतळ्यावर आजूबाजूचा परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे. खरं तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि सी सी टी व्ही बसवले पाहिजे, जेणेकरून पुतळ्याचा पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष टाकून या कामाबद्दल पडताळणी केली पाहिजे, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
भिवंडी तालुक्यातील खाडीपार येथील रहिवासी अनवर मंसुरी वय वर्ष दहा गेल्या चार दिवसापासून बेपत्ता होता. तो काही मित्रांसोबत लोखंड वेचण्यासाठी गाळ्यात गेला होता. मात्र बुधवारी संध्याकाळी त्याचा मृतदेह आढळून आला असून त्याचा मृत्यू विद्युत प्रवाह लागून झाल्याचं निष्पन्न झालंय. नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला तर गाळ्यातील एका ठिकाणी लागलेल्या करंटमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं समजतंय. अनवरचे वडील जफीर मंसुरी हे लूमवर काम करतात, तर घरातील मोठा मुलगा अनवरच होता. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा अधिकच तपास स्थानिक पोलिसांकडून सुरू आहे.
देखिए, ये हमारे साथ घटना हुआ खारी पार कटई गांव। हमारा बच्चा बुध के शाम में पाँच बजे गायब हुआ। गायब होने के बाद जो है हम लोग छानबीन किए। छानबीन करने के बाद जो है नहीं मालूम चला तो निजमपुरा पुलिस चौकी में कंप्लेंट किए। कंप्लेंट करने के बाद जो है हम लोग को दो दिन तक कुछ नहीं मालूम चला जो बच्चा किधर गया नहीं गया। हम लोग अपना कार्रवाई ढूंढने में चालू रखे थे, हमको नहीं मिला। आज शाम में चार साढ़े चार बजे मालूम चला जो बच्चे जो है उसके साथ में था, लोखंड चुनने के लिए गए थे, तो वो बच्चे को जो दो चार कानपट मारा। इसके बाद मारने के बाद जो है वो बच्चा कबूल किया जो नहीं मैं जानता हूँ किधर है। तो वो आदमी लेके गया वो गाले पे, वो गाली पे ले जाने के बाद देखा तो फिर पहचान किया तो वही हमारा बच्चा था। तो हमारे कहने का मतलब है जितने भी भाई बंधु हैं हमारा सबसे रिक्वेस्ट है जो अभी बारिश के मौसम में जो है खास करके अपने अपने बच्चे को सब संभाल के रखिए। जो हमारे साथ घटना हुआ वो कल होके कोई दूसरे माँ बाप के साथ में ये घटना नहीं होना चाहिए है। हालांकि हमारी गलती जो इसमें हमारी परवरिश में गलती है, हमसे गलती है वो हम जानते हैं, हम दूसरे को ऊपर इल्ज़ाम नहीं, नहीं लगा सकते हैं जो ये हमारा बच्चा के गलती है, जो हमारा बच्चा ये गलती किया है। इससे आगे हम क्या बोल सकते हैं, यही इतने तक बोलेंगे जो हमको जो है इसका इंसाफ मिले और आगे होके जो किसी के बाल बच्चे के साथ ऐसा ना हो, इसके लिए मैं सबसे वो करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ। तो अस्सलाम वालेकुम।
रायगड जिल्ह्यात सात आमदारांपैकी तीन आमदार हे सेनेचे आहेत, तर राष्ट्रवादीचा एकच आमदार आहे. असं असताना देखील राष्ट्रवादी जे काही वातावरण निर्माण करू पाहते त्यावर त्यांनी उचित विचार करावा असं आमदार महेंद्र दळवी यांनी वक्तव्य केलंय. भरत गोगावले यांनी जे विधान केलं आहे ते आमच्या पक्षाची लाईन असते, मात्र राष्ट्रवादीचे जे काही प्रवक्ते असे वक्तव्य करत आहे ते थांबणं गरजेचं आहे. सुनील तटकरेने सुरू असलेलं कारस्थान थांबवावं असं वक्तव्य महेंद्र दळवी यांनी केलं आहे.
की या जिल्ह्याच्या सक्रिय राजकारणाची परिभाषा आहे किंवा जे आलेख तयार झाला आहे त्याच्यामध्ये सात आमदारांपैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे, तीन सेनेचे आहेत, तीन भारतीय जनता पार्टीचे आहेत. जे काय आत्ता एकंदर वातावरण निर्माण त्यांनी केलं आहे ते त्यांनी उचित विचार करावा, अन्यथा आम्हाला अशा पद्धतीची व्यूहरचना राजकीयदृष्ट्या स्वायत्त निवडणुकीमध्ये करावी लागेल, हा त्यांना इशारा आम्ही निश्चित दिला. तो आमचं कर्तव्य आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं हित जाणून ते आम्ही बोलणं निश्चित यो युक्त बरेचसे वरिष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य ही पक्षाची लाईन आहे, किंबहुना महायुतीचा तो धर्म म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. पण स्थानिक लेवलला ज्या घडामोडी तटकरे साहेबांचे कार्यकर्ते किंवा प्रवक्ते बोलून करतायत ते थांबलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हा त्यांना निश्चित सल्ला आहे.
शेती हा आपल्या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि कृषी क्षेत्रात डिजिटल क्रांती घडवण्यासाठी शासनाने ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू केली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना एक शेतकरी ओळखपत्र या अंतर्गत शेतकऱ्यांना एक शेतकरी ओळखपत्र क्रमांक दिला जात आहे. हा क्रमांक मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीच्या माहितीवर आधारित विविध सरकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यात कृषी क्षेत्र विस्तृत आहे आणि येथे शेतकरी धान पिकासोबत विविध पिके घेतात. शासनाने ॲग्रीस्टॅकची अंमलबजावणी प्रबळपणे सुरू केली आहे, तर जिल्ह्यातील सी एस सी केंद्रावर मोठ्या प्रमाणावर शेतकरी नोंदणी होत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एकूण दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांपैकी दोन लाख पाच हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे.
चा माहिती संच आणि त्यांच्या शेतजमिनीचे नकाशे यांचा संच, या तिन्ही प्रकारच्या माहिती एकत्र करून ॲग्रीस्टॅक या योजनेमध्ये सर्व शेतकऱ्यांची माहिती एकत्रित केली जाणार आहे. याचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना शासनाच्या सर्व योजनांची जी काही योजनांचे लाभ आहेत ते एकत्रितरित्या मिळावे आणि अधिक सुलभरित्या मिळावे आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने मिळावे, हा याच्या मागचा उद्देश आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी आपला ओळखपत्र, ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा शेतकऱ्याने आपला फार्मर I D किंवा शेतकरी ओळख क्रमांक तयार केला की त्यानंतर त्याला आपलं पीक कर्ज घेणं, त्याचप्रमाणे पीक विमा योजनेचा लाभ घेणं, पी एम प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेणं अधिक सुकर होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतपिकांचं जे काही नुकसान होतं त्याची जी भरपाई मिळते ती मिळणं त्यांना अत्यंत सुलभ होणार आहे. शेती संबंधीची सुधारणा याविषयीची माहिती, हवामानाचे अंदाज, आपला सॉईल हेल्थ कार्ड किंवा माती परीक्षणासंबंधीची माहिती, या सगळ्या माहिती, पिकांसंबंधी सल्ला हा सगळा अत्यंत सोप्या पद्धतीने आणि सुलभरित्या उपलब्ध होणार आहे. तर ह्या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीने सर्व शेतकऱ्यांनी आपला रजिस्ट्रेशन करून आपला ओळखपत्र, ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांपैकी फक्त दोन लाख पाच हजार शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. अजूनही बावीस बावन्न हजार शेतकऱ्यांनी आपला शेतकरी ओळख क्रमांक तयार केलेला नाही. तरी मी या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण आपल्या जवळच्या सी एस सी केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू केंद्रावर आपण जाऊन आपला ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपला शेतकरी ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला शेतीशी निगडीत सर्व योजनांचे लाभ अत्यंत सुलभरित्या मिळू शकतील. धन्यवाद.
कल्याण डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणात महापालिकेने इमारतमधील रहिवाशांना नोटीस पाठवण्यास सुरुवात केली. लवकरात लवकर घरे खाली करण्याचे म्हटले आहे. पावसाळा सुरू झाला आहे तर नागरिकांनी मुलांचं शाळेत ॲडमिशन सुद्धा केलीत. आता महापालिकेने नोटिसा पाठवल्या आहेत. मंत्र्यांनी शब्द दिला होता की एकही नागरिकाला बेघर होऊ देणार नाही. आता केडीएमसी नोटिसा पाठवत आहेत, आता आम्ही करायचं काय? मुख्यमंत्री मोठे की केडीएमसी असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. आमच्यावर घराच्या कर्जाचा डोंगर आहे, तर आम्हाला फाशी घेण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. या प्रश्नाकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे, आम्हाला वाचवावे अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
विषय आता पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. पालिकेने नोटीस दिली आहे, काय सांगाल?
पासष्ट इमारतीतील काही रहिवासी आहेत जे या आंदोलनामध्ये अग्रेसर होते, ते सर्व लोक आज मला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. मला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं या पाक पासष्ट इमारतींसंदर्भात की या इमारतींवर कुठलीही कारवाई होणार नाही आणि या इमारतीतल्या लोकांना दिलासा मिळेल, त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं. या पासष्ट इमारतींचं कुठेही कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये आणि या लोकांना दिलासा मिळण्यासाठी, कारण वारंवार आपण बघाल तर दर पंधरा दिवसांनी या लोकांना नोटिसेस जात आहेत, या लोकांना घराबाहेर काढलं जाईल अशा धमक्या दिल्या जात आहेत. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द म्हणजे मुख्यमंत्र्यांची काही किंमत आहे की नाही प्रशासनाच्या नजरेमध्ये. मुख्यमंत्री जेव्हा सांगतात की या इमारतींना आम्ही रेग्युलराईज करू, तेव्हा प्रशासनाची हिंमतच कशी होते या लोकांना नोटिसेस देण्याची. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि या लोकांच्या ज्या दिलेल्या नोटीस आहेत ते त्वरित आपण मागे घ्याव्या, नाहीतर याच्यावरती आम्हाला न्यायालयात जावं लागेल आणि मुख्यमंत्र्यांच्या दरबारात देखील आम्ही या गोष्टीसाठी जाऊ.
महाराष्ट्र राज्यात तीस जूनपासून मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. दिनांक एकवीस जुलैपासून दिल्ली येथे संसदीय लोकसभा पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. दोन्ही अधिवेशनात धुळे जिल्ह्यातील एम I D सीच्या बाबतीतचा प्रश्न चर्चेवर होणार आहे. धुळे जिल्ह्यातील एम I D C बाबतीतचा प्रश्नावर चर्चा होणे आणि सोडवणूक होणे गरजेचे असल्याने धुळे नरडाणा बाभळे येथील एम I D C अंतर्गत उद्योजकांचे विविध अडचणी दूर करणे तसेच नवीन उद्योजकांना चालना देणे, नवीन उद्योग उभारणे यासाठी आज धुळ्यातील व्यापारी महासंघाच्या कार्यालयात खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. यावेळी एम I D सीच्या परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.